हे नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 12 जुलै, सकाळचे वाजले आहेत 9:30. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, मला एक गोष्ट तुम्हाला सांगायला आवडेल. काय माहिती आहे का, तर आमच्याकडे पहिल्यांदाच ST धावणार आहे. हां, तर आमच्याकडे आमच्या गावातून मुंबईला जाणारी पहिल्यांदाच ST धावणार आहे. ज्या रस्त्याने गाडी धावणार आहे त्या रस्त्याला आमचं गाव शेवरे, आतले आणि वडवली अशी 3 गावं येतात. ही ST आहे ती पहिल्या पूर्वीपासून चालू होती, परंतु ती दुसऱ्या मार्गाने जायची आणि त्यामुळे आमची 3 गावं आहेत ती या STपासून वंचित राहिली होती. म्हणजे या रूटनी गेली तरी ती त्या STचं नुकसान होणार नव्हतं आणि त्यामुळे आमची मागणी होती की ही ST आमच्या मार्गाने चालू करावी. तर त्यामुळे STचा काही नुकसान होणार नव्हतं, फक्त 2 किलोमीटरचा फक्त फरक पडतो या रूटनी गेल्यानंतरला आणि त्यामुळे आमच्या तिन्ही गावांचा फायदा होणार होता. तर आज ST चालू होणार आहे. तर मित्रांनो, मी आत्ताच आलो आहे, अक्षरशः थकलो आहे. 2 तास आहे ते झाडी मारत होतो आणि आत्ता येऊन आता तिथे जायचं आहे. आमच्या गावातील तिन्ही गावातील लोकं आहे ती तिथे जमा झालेली असतील. तर ST ही पहिल्यांदा धावली होती ती 1 जून 1948 रोजी ती धावली होती पुणे ते अहमदनगर या मार्गावरती आणि BSRTC ही कंपनी धावली होती आणि त्या कंपनीचं नंतरला महाराष्ट्र राज्य भाषिक तत्वावरती एकत्रीकरण झालं. त्यानंतरला त्या कंपनीचं नामकरण हे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ असं नामकरण करण्यात आलं आणि त्यानंतरला गाव तिथे ST आणि रस्ता तिथे ST असे या ब्रीदवाक्य घेऊन ST ही अविरत लोकांची सेवा करत आहे. आपण तिथे जाऊया प्रत्यक्ष स्टॉपवरती आणि तिथे तिन्ही गावातील लोक आहेत ते आमच्या जमा होणार आहेत आणि STचं स्वागत करणार आहेत. तर चला जाऊया आपण बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता सगळी आतले वडवली गावातील लोक, महिला. तर इथे तुम्ही बघू शकता आतले वडवली आणि शेवरे गावातील इथे सर्व लोक आहेत ते STच्या स्वागतासाठी इथे हजर आहेत. आता ST 10 वाजता इथे येणार आहे आणि सगळे मंडळी आहेत ते इथे या STच्या स्वागतासाठी हजर झालेले आहेत. तर आपण त्यांना विचारूया, पहिल्यांदाच ST आपल्या गावातून धावणार आहे, तर त्यांच्या काय भावना आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, तर जाणून घेऊया. तर इथे आपल्याबरोबर बरेचसे वयस्कर लोकंसुद्धा आहेत. जेव्हा हा रस्ता बनला त्यावेळी या रस्त्यासाठी प्रयत्न करणारी लोक, आतले गावातील वयस्कर बाबाचं नाव कसं आणि तुम्ही काय सांगाल की हा रस्ता बनला आणि आता कित्येक वर्षांनी ही ST चालू होणार आहे, तर काय सांगाल, एकंदरीत काय प्रतिक्रिया तुमची?
माझं नाव सखाराम दाजी महाबदी. या रस्त्याची कल्पना आमच्या वडवली उत्कर्ष समितीचा एक ट्रस्ट होता हातात, त्या ट्रस्टचे सेक्रेटरी सखाराम तेरेकर यांनी ही कल्पना काढली की या बाजूने जर गाडी गेली तर आपल्याला फायदा होईल, बरोबर बरोबर त्या बाजूने गेली तर त्याला हे नाही, म्हणून आम्ही याची मागणी केली. आमच्या वडवली उत्कर्ष समितीच्या ट्रस्टवर मागणी केली. त्यावेळेला आमदार होते सपकाळ साहेब, बांधकाम मंत्री होते जगन्नाथराव जाधव. जगन्नाथराव जाधवांनी रोजगार हमीची गळ घातली. आम्ही सांगितलं रोजगार हमी आम्हाला नको, आम्हाला प्लॅनवर
हा.
आली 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 आली.
तर ST सुद्धा आलेली आहे. आता बोलता बोलता आपण प्रतिक्रिया आहे त्या नंतरच घेऊया. हे बघा, ST आता आलेली आहे बोरथर बोरिवली. वा, अभिनंदन, पहिल्यांदाच ST धावते. बघा, बोरथर बोरिवली. तर इथे आता ड्रायव्हर आणि कंडक्टर यांचं स्वागत केलं जाणार आहे, त्यांचा सत्कार केला जाणार आहे. STला हार बांधला जातो.
या दोघांनाही उतरा.
आपण पहिल्यांदा जाऊया जरा ST मध्ये लोक किती आहेत ते बघूया. ड्रायव्हर आणि कंडक्टर या. नमस्कार, नमस्कार. तर ST मध्ये लोक खूप कमी आहेत. आई, तर सरपंच बाईंच्या हस्ते आता पूजा केली जाते.
आतलं वाले कुठे आहेत? हा, मग तुम्ही बघा. चला. शूटिंगवाला आहे ना?
ओ शौर्याचे अध्यक्ष, तुम्ही नारळ वाढवा.
खाली गेली याची लागते.
गाडी
तिघांनी नाही, तिघांनी इथं फरक सगळ्यात आहे.
पेढे नाही आणलेले, रात्री आम्हाला अचानक माहिती पडला, काय झाली सगळी नाव सगळं उशिरा माहिती पडलं आणि तीन गावांमध्ये आमच्या फोनची रेंज नाही, सगळी गडबड झाली. एकीने केलं, पाचने हात लावला, झालं.
गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती.
45 वर्षाची मागणी होती, 450 वर्ष चालू दे कंटिन्यू.
गणपती बाप्पा.
मोरया. मंगल मूर्ती. चला, त्यांचं स्वागत करा.
सतीश, तू करणे.
एक बोर्डची व्यवस्था करा फक्त.
हो हो.
हां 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 हां
कुठे कुठे गाडी थांबणार ते माहिती पडते ना. अजून बोर्ड नाही काय नाही, कुठे गाडी थांबवणार नेमकी असं बोलतो.
हां हां ठीक. सांभाळून घ्या, झाडी बिडी आम्ही मारून घेतो 5-6 दिवसात. काय थोडी झाडी वगैरे लागेल. एक काल कॉन्ट्रॅक्टरला भेटून आलोय, एक 10 एक दिवसात क्लिअर करून टाकू सगळं.
बरं, धन्यवाद. आपलं आडनाव आपलं?
थांबा थांबा थांबा, युट्यूब वाल्यांना शूटिंग करू द्या.
अभिनंदन, चांगले व्हिडिओ असतात तुम्ही वाडीतला चिचगरचा.
Okay, thank you. चिंचगरच्या. ओके. हां हां हां.
लॉंग अर्धवट राहिला.
तर इथे आपल्यासोबत आहे तुषार करावडे. काय सांगाल? हा
नमस्कार मंडळी, आम्ही गाडीसाठी खूप प्रयत्न केले. आमदार माननीय आमदार साहेब योगेश कदम साहेबांच्या पर्यंत पोहोचून त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी प्रयत्न करून आम्हाला गाडीची व्यवस्था करण्यासाठी खूप प्रयत्न करून आम्हाला संधी दिली त्याबद्दल आमदार साहेब योगेश कदमांचे खूप खूप आभार आणि तालुका प्रमुख आणि सिद्धू देशपांडे वगैरे यांचे पण मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.
सतीश, काय सांगशील एकंदरीत?
माझं एकच मत होतं, आता आपला हा रस्ता झाला रोड 4 कोटी खर्च करून, पण ह्या रोडला एक पण आपली मुंबईला जाणारी गाडी नव्हती. तर माझं इतकं म्हणजे हे होतं मत की जर का आपला एखादा माणूस 300 रुपयामध्ये जर का मुंबईत जात असेल तर त्याने 500 रुपये 600 रुपये का खर्च करावा?
अगदी बरोबर.
यासाठी की आपल्या रोडने एखादी गाडी तरी मुंबईला गेली पाहिजे, ह्यासाठी मी प्रयत्न करत होतो, पण त्या प्रयत्नाला यश आले, हे त्यांना धन्यवाद.
मुळात कसं आहे माहिती आहे का, सत्ता येतात जातात, परंतु आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार योगेशदादा, त्याचबरोबर प्रतापदादा घोसाळकर, मुळात मागणी भरपूर असते, परंतु शेवरे आपले वडवली यांची एकजूट असल्यामुळे, म्हणजे योगेशदांच्या पाठी असल्यामुळेच ही गाडी चालू झालेली आहे, अन्यथा झाली नसती. कारण का ही गावं मुळातच इकडे तिकडे असल्यामुळे आम्ही प्रयत्न करत होतो पण होत नव्हतं. पण आता 3 गाव एकत्र आल्यामुळे, योगेशदांच्या पाठीशी खंबीर उभं राहिल्यामुळे, योगेशदांच्या शिफारशीने, त्याचबरोबर तालुका प्रमुख प्रतापजी घोसाळकर यांच्या प्रयत्नाने गावाची 47 वर्षापासून जी मागणी होती आज कुठेतरी फळाला आली. म्हणजे याची डोळा आम्ही तरी बाबा मुंबईला जाणारी गाडी आमच्या रोडवरून जाणारी पाहिलेली आहे आणि त्याच्यात आमचं समाधान आहे.
पाहिलेली आहे.
आम्ही मुळात एसटीने प्रवास करत नाही, तरी देखील कुठून तरी सामान्य माणसाला या एसटीचा आधार मिळाल्यामुळे त्याच्या खिशातले येण्या जाण्याचे 1000 रुपये मात्र वाचणार आहेत, हे मात्र नक्की. धन्यवाद.
त्यानंतर आपल्या या एसटीसाठी सतत पाठपुरावा करणाऱ्या चिंचघर ग्रामपंचायतीच्या सरपंच प्रतीक्षा लोंढे या आहेत आपल्यासोबत, तर त्यांच्याशी बोलूया. तर ताई, काय सांगाल?
सर्वप्रथम तीन गाव कमिटीचे मनापासून आभार, कारण तीन गावांनी हा निर्णय घेतला. त्याच्यानंतर मी सरपंच झाल्यावर माझा सुद्धा नेहमीचा पाठपुरावा होता दादांकडं. ग्रामसभेचा ठराव असो, मासिक सभेचा ठराव असो किंवा ग्रामपंचायतचा कुठचं कागदपत्र, मी सुद्धा कधी कमी पडले नाही ह्या गाडीसाठी, बोरवली बोरथलसाठी. मी माझ्या ग्रामस्थांचे सुद्धा मनापासून आभार मानेन, कारण त्यांनी सुद्धा मला घेऊन फिरवलेले आहे या कुठल्याही कामासाठी. आणि ही गाडी कायमस्वरूपी चालू राहावी म्हणून आमचे सर्वांचे तीन तालुका मंडणगड, दापोली, खेडचे आमदार योगेशदादा कदम यांचे सुद्धा मनापासून मी आभार मानेन, कारण दादांनी आम्हाला मे महिन्यात 18 तारखेला आमच्या गावाची ग्रामदेवतेची पूजा असताना दादा आमच्याकडे येऊन हे विषय बोलून गेले आणि नक्कीच दादांनी प्रयत्न करून 2 महिन्यात गाडी आमच्या आतला वडवली शेवरे मार्गी नेली. याच्यासाठी मी दादांचे मनापासून आभार मानेन. आणि तालुका प्रमुख सुद्धा होते, सिद्धेश देशपांडे सुद्धा ह्याच्यात होता आणि आमचे तीन गावचे ग्रामस्थ सर्वांचे मनापासून आभार मानते आणि इथेच थांबते.
आतले, वडवली आणि शेवरे आमच्या तिन्ही गावांनी या एसटीसाठी खूप सारे प्रयत्न केले.
मला वाटतं संपलेच आहे होते. हा.
तर गावातील प्रत्येक नागरिकाचा यामध्ये सहभाग आहे, तर या सगळ्यांचं अभिनंदन. आणि या एसटीसाठी पाठपुरावा करणारे सतीश लोंढे, त्याचबरोबर तुषार करावडे, इतरही काही आमच्या ग्रामपंचायतचे सरपंच प्रतीक्षा लोंढे, त्याचबरोबर सिद्धेश देशपांडे आणि या सगळ्यांनी प्रयत्न करून ही गोष्ट आहे ती सतत आमदार योगेशदादा कदम यांच्या कानावरती घालून त्या एसटीसाठी पाठपुरावा केला आणि फायनली ही एसटी चालू झालेली आहे. आता जी ही एसटी चालू झालेली आहे तर या एसटीचा सगळ्यांनी लाभ घ्यावा, या एसटीने सगळ्यांनी प्रवास करावा, तर आणि हा प्रवास खरंच आनंददायी व्हावा. तर यासाठी सगळ्यांना शुभेच्छा आणि खरंच खूप छान वाटतंय. सर्वांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ शकत नाही, परंतु सगळ्यांच्या मना म्हणजे जी चेहऱ्यावरती भावना होत्या त्यातून ते दिसत होतं की खूप सगळ्यांना आनंद झालेला आहे. तर हा पाहिलं तर अशा प्रकारे एसटीचं जोरदार स्वागत झालेलं आहे. तर आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्यातून त्यांचा आनंद दिसत होता. तर आपण सगळ्यांच्या काय प्रतिक्रिया घेऊ शकत नव्हतो, कारण पाऊससुद्धा जोरदार होता. तर या एसटीसाठी प्रयत्न करणारे म्हणजे सर्व लोक आहेत त्या सगळ्या लोकांचं, त्याचबरोबर तिन्ही गावातील आतले, वडवली, शेवरे गावातील जे जे ती चालू करण्यासाठी प्रयत्न करत होते तर या सगळ्यांचे आभार. आणि त्याचबरोबर सिद्धेश देशपांडे, त्याचबरोबर आपल्या खेड मंडणगड दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रयत्नाने ही एसटी चालू झालेली आहे. आणि या एसटीसाठी तिन्ही गावातील लोकांनी मिळून सतत पाठपुरावा केला आणि त्यामुळेच ही एसटी चालू झालेली आहे. तर यासाठी तिन्ही गावांचे, त्याचबरोबर योगेशदादा कदम यांचे सगळ्यांचे खूप खूप आभार तिन्ही गावातर्फे. आणि आता मित्रांनो, आपल्याला एक जाणीव झालेली असेल की आपण सगळेजण एकत्र आलो तर नक्कीच आपले कामं आहे ती करून घेऊ शकतो. तर आम्ही एक विनंती करेन, आतले, वडवली, शेवरे या तिन्ही गावांनी एकत्र येऊन आपल्या तिन्ही गावांच्या विकासासाठी नक्कीच प्रयत्न करूया. तर आता जी ST चालू झाली आहे, तर ही प्रत्येकाची सामाजिक जबाबदारी आहे की सगळ्यांनी या STने प्रवास करावा आणि ही ST चालू राहण्यासाठी प्रयत्न करावे. आणि त्याचबरोबर STने प्रवास करताना मित्रांनो, हे ST आहे ना, ती एकदम स्वच्छ राहील यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करायचा आहे. कारण काहीही घेतलं तर तसंच STमध्ये टाकायचं नाही, तर STसुद्धा स्वच्छ राहिली पाहिजे. त्यासाठी आपण सुद्धा प्रत्येकाने जबाबदारीने काम केलं पाहिजे. तर ST आता तर चालू झालेली आहे, तर खूप आनंद आहे लोकांच्या मनामध्ये. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, अशीच भेटत राहू आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर चला, पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. बाय.